नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर थोडंसं आलो फेरफटका मारायला गावाला, तर तुम्हाला असं दाखवतो माझं गाव कसं आहे. तर आत्ता आपण खाडीच्या साईडला आलो आहे, तर दाखवतो तुम्हाला. तर हा आहे आमचा खाडीचा एरिया. हे तलाव आहेत, याच्यामध्ये कोळंबीचे वगैरे मासेमारी होते. तर असं आमचं डोंगराळ साईडला गाव बसलं आहे. ह्या साईडला गाव आहे आमचं. नंतर आपण जाऊया पुढे पुढे. वातावरण बघा कसं झालं आहे पूर्ण पावसाचं. मला वाटतं मागच्या 2 दिवसापासून बराच पाऊस पडला आहे. तर मित्रांनो, आपली अर्धी पब्लिक इकडे शिपे काढते.
दगड शिपा लागला बोलला ना.
बघूया शिपे काढायसाठी आले, त्यांना काय भेटतात काय.
तिथं मोठं आहे तिकडं पाहायला हे बघ कुठं खडत आहे. काय हो वहिनी?
तर मित्रांनो, असे शिपे काढतात, आता दाखवतो. हे बघा, हे असे असतात.
शिपा गेला, शिपा कुठे गेला?
दाखव, धुवून दाखव शाप.
अरे तो शिपाच गेला.
खाली पडला ना आता.
बाबू, थोड्या टायमानं तिला काकीसला फोन.
हां, हे असे असतात शिपे.
तेव्हा बाहेर ठेवलंय टोपल्यात, मग तेवढंच भेटलं. त्यांच्या नशिबात राहील आपल्याला काय.
तर हे अशा जंगलामध्ये असतात हे, आणि ह्या चिखलामध्ये असतात रुतलेले.
कोण इथं खडवलं
तर ते कोयतीने शोधावे लागतात.
काय खडवताय तुम्ही?
हे बघा, खराब होता काय तो?
हम्म.
काहीतरी होता.
दगड
हे बा आहे, आवाज आला इथे.
घाट.
मी बघा, मी चिखलात हात घालू काय? हा, धुवून दाखव, धुवून दाखव. हे बघा, हे असं असतात. अजून एक भेटला. आवाज टक्कन आवाज येतो याच्यामध्ये, चिखलामध्ये. याच्या मोठा आहे.
इथे मारला. दगड.
लागला.
नाही, दगड नाही रे.
हम्म?
रे फुसकी गेली.
काढ तरी.
ते गेलेत रे कोणतरी. इथे गेले. आईला व्हिडिओ काढायला घेतले, फुसका निघतो. व्हिडिओच्या आधी येतात.
काहीतरी आवाज आला.
व्हिडिओच्या अगोदर येतात आणि व्हिडिओ काढायला गेल्यावर इथं आपला तो
ते बघ वरती घे. हा आवाज
काढ.
टाकन काढले. व्हिडिओ चालू आहे. ओ केवढा मोठा आहे. दाखव इथं वरती टाक, वरती टाक. पकडायला घाण वाटतंय. हे असे असतात शिपे. हे बघा मित्रांनो, हे असे असतात, चिखलात रुतलेले असतात. वहिनी भेटतात काय?
नाही भेटत आहे.
अच्छा, किती काढलेत?
किती काढले?
कुठे गेला? हा बघ.
मला पण भेटला, एक छोटूसा भेटला पण.
भेटला. शाबास शाबास
नेमका
करवंटी.
बाबा. दुसरं परत मार कोयती, परत मार.
करवंटी आहे.
<laughs> कडक कडक, शाबास.
फोटो उलट्या हा बघ, ही कडवंटीत लागत होती.
तसेच काढा. नाव खराब शीट.
वहिनींना भेटता येईल.
शपथ वाट लावली. एक शंख दिसलाय, त्याला आमच्याकडे वला बोलतात. हे बघा, असा असतो हा. तर झाले आता मित्रांनो काढून शिपे, आता चाललो घरी. आता धुवूया हे, बघूया आपल्याला किती शिपे मिळाले. तर बघूया किती शिपे भेटलेत आपल्याला.
हसायला.
इथे आहेत, तिथे आहेत. वहिनी कुठे आहेत शिपे? होता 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 होता. 100 असतील हे वाटतं. <laughs> हे अण्णाने किती काढलेत? अण्णा हे काय वले?
ओली.
चला मित्रांनो, झालेत आता आपले शिपे काढून. आता जाता जाता आपण गाव बघूया.